ठाण्याच्या घोडबंदर रोडवरील चेन गावाजवळ जीर्ण झालेल्या 200 मीटर लांबीच्या जुन्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी एमएमआरडीएने मीरा भाईंदर ते ठाण्याच्या दिशेने जाणारा रस्ता 15 दिवसांसाठी बंद केला होता, जेणेकरून रस्ता व्यवस्थित बांधला जावा. एमएमआरडीएने बांधलेला रस्ता पूर्ण होऊन 20 दिवसही उलटले नाहीत आणि एकाच मुसळधार पावसामुळे संपूर्ण रस्ता वाहून गेला आहे. चेन गावाजवळ बांधलेल्या रस्त्याकडे पाहिल्यास संपूर्ण रस्त्यावरून कॉन्क्रीट निघून रस्त्यावर विखुरले आहे. त्यामुळे अनेकदा वाहने घसरतात आणि रस्त्यावर मोठमोठ्या खड्ड्यात अडकून अपघात होतात. गुरुवारी रात्री 10:30 वाजता ठाण्याहून भाईंदरकडे येणाऱ्या कारला रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अपघात झाला. कार चालकाच्या म्हणण्यानुसार त्यांची कार रस्त्याच्या मधोमध असलेल्या खड्ड्यात अडकली. जोपर्यंत चालकाने गाडी खड्ड्यातून बाहेर काढली तोपर्यंत मागून येणाऱ्या कंटेनरने त्यांना धडक दिली. या जीर्ण रस्त्याला जबाबदार असलेल्या कंत्राटदारावर कडक कारवाई करण्याची मागणी ठाणे घोडबंदर रोडवरून वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांनी केली आहे.
हा रस्ता आता पुढच्या 8 तारखेला, मागच्या 8 तारखेला चालू झाले. आता 15 दिवसामध्ये परत खड्डे झाले. 15 दिवस बंद होता. त्या बंद झाल्यामुळे आम्हाला 4-4 तास या ट्रॅफिकमध्ये नुकसान झाला. 15 दिवसाचा पूर्ण आमचा धंदा खराब झाला. आता परत खड्डा पडलाय. हा इकडचे माणसे काय बोलत नाही, प्रशासन काय करत नाही. सगळे खड्डे आता मोठे मोठे झाले आहे. आम्हाला बारके गाडी चालवणारा आम्हाला त्रास होतो.
एक्चुअली यहाँ पे बहुत रास्ता खराब था ना, तो स्केट हो गया गाड़ी, तो पीछे वाले ने ठोक दिया, तो पूरा घूम के स्केट की वजह से पूरा ऐसा हो गया है पूरा इतना ये सब। ये देखो तो आप भी देख सकते हो क्या हुआ है गाड़ी का, पूरा स्केट की वजह से ही ये जो रास्ता है ना उसका पूरा स्केट हो गया। पीछे कंटेनर वाले ने क्या पता, कुछ पता नहीं चला फिर क्या हो गया वो। क्या बोल सकते हैं सर, रास्ता ही ऐसा खराब है तो मैं भी कुछ बोल नहीं सकता। अभी रास्ते की वजह से ये जो भी प्रॉब्लम हुआ है, और तो कोई प्रॉब्लम है नहीं बाकी, तो जो है रास्ते की वजह से ही हो सकता है बाकी।
रस्ता आता 6-7 दिवसा बंद झाला होता आणि काम झाला होता. आता परत पाऊस आला, परत रोड खराब झाली, लय त्रास होते इकडे, एकदम खराब झालं. तिकडे पण तिकडे पण दोन्ही कामा केला होता आणि दोन्ही खराब झाली रोड. आता 6-7 दिवस बंद केला होता म्हणून तरी पण भरपूर त्रास झाला होता, परत खराब झाली ही रोड.
चालताना जे साई भक्त चालत आहे त्या साई भक्तांना रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, गाड्यांची वर्दळ झालेली आहे, ट्रॅफिक जाम झालेली आहे. या रस्त्याची पाहणी करून ह्याचे काहीतरी योग्य मार्ग काढावा अशी विनंती आहे साई भक्ताची.
बहुत ज़्यादा परेशानी होती है. अभी मैं काफ़ी यहाँ पे 2-3 साल से आ रहा हूँ इस रोड पर. पहले तो काफ़ी परेशान थे ही हम लोग, बट ये हमने सोचा था कि ये 15-20 दिन बंद रोड बंद करके ये लोग बना रहे हैं तो कुछ सुविधा होगी, बट ये पहले से ज़्यादा अभी ख़राब हो गया. हम ऑफिस से वापस निकलते रात को 9, 9:30 बजे, 10 बजे, तभी तो ये जो डामर के छोटे छोटे पत्थर है उससे तो स्किड होने की काफ़ी चांसेस रहते हैं.